व्हिडिओ चालू आहे, चालू केलेला आहे.
महाराष्ट्र राज्य खासदार रामकृष्ण तनपुरे यांच्या निवडणुकीच्यासाठी आपण या ठिकाणी हजर आहोत. ते आपले उमेदवार साजिद तनपुरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्र फाळके, आमचे सहकारी दादाभाऊ कळमकर यांचं भाषण जे आता ऐकलं, सक्सेना सरगर, बाबासाहेब विजय, एकनाथ ढवळे, गोविंद मोकाटे, झिने सर, सुरेश वावळे, योगिता राजळे, बाळासाहेब हरा, अशोकराव बाबर, व्यासपीठावर बसणारे काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, जाणे उल्लेख कमी अन्य सहकारी आणि हजारोंच्या संख्येनं उपस्थित असलेले तुम्ही बंधू भगिनी, लोकसभेची निवडणूक झाली आणि आता विधानसभेची निवडणूक आहे.
क्या हो गया ये बोलो.
मला आठवत आहे, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला मी राहुलजीला आलो आणि तुम्हाला धन्यवाद देते. मोठ्या मताने तुम्ही निलेश लंके यांना निवडून दिले. ही निवडणूक अतिशय महत्त्वाची होती आणि त्याचं महत्त्वाचं कारण आम्हाला लोकांना काही काय एक उद्याच्या देशाच्या स्थितीची चिंता होत होती. देशाचे प्रधानमंत्री सगळीकडे जाऊन सांगत होते की मला 400 खासदारांची आवश्यकता आहे आणि म्हणून माझे 400 खासदार तुम्ही निवडून द्या, ही भूमिका सगळीकडे मांडत होते. देशाचा कारभार करायचा असेल तर लोकसभेमध्ये एकूण संख्येच्या पेक्षा एक फार 10% सुद्धा खासदार अधिक असले तर राज्य करता येतं. 544चा सभागृह आणि त्याच्यामध्ये 400ची काही गरज नसते. मला आठवतंय, नरसिंहराव मुख्य प्रधानमंत्री होते. मी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये संरक्षण खात्याचा मंत्री होतो.
आमच्याकडे लोक नव्हते, 50% नव्हते, 50%ला 10 लोक कमी होते, पण 5 वर्ष सरकार आम्ही चालवले. आणि म्हणून हा अनुभव दिलेला असताना 400चा हट्ट का? आणि त्याचं कारण आमच्या लक्षात आहे की या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली, त्या घटनेनं तुमचा अधिकार हा जतन केला, त्या अधिकाराला धक्का होता. आणि तो धक्का म्हणायचा असेल तर अधिक खासदारांची गरज ही मोदी साहेबांना होती. पण ह्याचा विचार आम्ही लोकांनी केला. देशातले सगळे विरोधी पक्षाचे लोक आम्ही एकत्र बसलो दिल्लीला. सोनिया गांधी होते, राहुल गांधी होते, मी स्वतः होतो. देशाच्या राजधानी दिल्ली तिथे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल होते, बिहारचे मुख्यमंत्री होते, तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते, अन्य नेते होते. आणि आम्ही सगळ्यांनी बसून ठरवलं त्या 400चा डाव जो आहे तो उद्ध्वस्त करायचा. आणि तो उद्ध्वस्त करायचा असेल तर आपल्याला एकत्र लोकांच्या समोर गेलं पाहिजे. आणि त्याच हेतूनं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची स्थापना केली. निवडणुका आल्या तेव्हा लोकांच्या समोर आम्ही लोकांनी भूमिका मांडली. आणि मला तुमचा अभिमान वाटतो की ज्या महाराष्ट्रामध्ये 5 वर्षापूर्वी फक्त एक काँग्रेसचा खासदार, राष्ट्रवादीचे 4 खासदार, इतकी आमची कमी संख्या असताना देशाचे घटना संकटात येतो म्हणल्यानंतर तुम्ही लोकांनी कालच्या निवडणुकीमध्ये 48 खासदार महाराष्ट्रातून जातात, तर त्याच्या 31 जागा तुम्ही आम्हा लोकांना दिल्या आणि भाजपचा पराभव केला. हे करू शकला तुम्ही. त्यामुळं आज घटनेचं संकट चालेल, पण ते सध्या चालेल, माहिती नाही उद्या काय होईल, आणि त्यासाठी जागरूक व्हायची गरज आहे. आता निवडणूक आली विधानसभेत गेले 10 वर्ष, त्याच्या आधीच वर्ष करोनाची सोडली तर ही सगळी वर्ष भाजपचं राज्य, आमच्यातले काही लोक फुटून गेले त्यांचं राज्य, आणि आज ते राज्याचा कारभार करू इच्छित, त्यांच्या हातात सत्ता जर दिली तर स्थिती गंभीर होईल. आणि साधे कारण सांगतो की सरकार होतं आम्हाला लोकांचं, त्या मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे, मंत्री होते सध्याचे मुख्यमंत्री शिंदे, मंत्री होते अजित पवार, असे अनेक मंत्री होते, छगन भुजबळ मंत्री होते. आणि हे मंत्रिमंडळ, असं मंत्रिमंडळ असताना शिंदे साहेबांनी 30-40 खासदार गोळा केले, गुवाहाटीला जाऊन बसले आणि उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं. सरकार पडलं, नवीन सरकार शिंदेच्या नेतृत्वाखाली झालं. आज काय अवस्था त्याच्यामध्ये, ते त्याच्या मुख्यमंत्री झाले. तुम्ही लक्षात घ्या की ही एक व्यक्ती आज मंत्रिमंडळात मंत्री आहे, त्यांच्या मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री होते.